रायगडच्या रोहा परिसरामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. कुंडलिका नदीच्या पुलावरून वाहतूक सुरळीत सुरू आहे. दुपारनंतर पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. हे दृश्य बघतोय आपण रोह्यातली. काम असेल तरच घराबाहेर पडा अशा सूचना स्थानिक प्रशासनानं नागरिकांना दिलेल्या आहेत, कारण आता पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं सुद्धा अलर्ट दिलेलाच आहे.
मी आता रायगडच्या रोहा कुंडलिका नदी अष्टम नाका या ठिकाणी उभा आहे आणि पुन्हा पावसाने आता सकाळचे 8 वाजले आणि सुरुवात केलेली आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने कुंडलिका नदी ही दुथडी भरून वाहताना दिसत आहे. काल दिवसभर पडलेल्या पावसानंतर रात्री हा पाणी ओसरल्यानंतर आता या पुलावरची जी वाहतूक आहे ती सध्या तरी सुरळीत आहे, परंतु जो पाणी आहे नदीचा तो या जुन्या पुलाच्या लेवलनी वाहताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशातच आज दिवसभर हवामान खात्याकडून वर्तवलेल्या रेड अलर्टच्या कारणाने जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी सर्व शाळांना सुटी दिलेली आहे, परंतु पावसाचा प्रमाण आता वाढत चालला असल्या कारणाने पुन्हा या ठिकाणी पाणी येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी म्हणून जर काम असेल तर पावसाचा व पाण्याचा अंदाज घेऊन आपण घराबाहेर पडावा असे प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर आता हवा सुद्धा अशाच बरोबर आहे आणि ढग सुद्धा हे काळे कुट्ट होऊन खाली उतरलेले आपले डोंगर भागात दिसत आहे. त्यामुळं नागरिकांनी खबरदारी म्हणून काम असेल तरच बाहेर पडावे असे सांगण्यात आले असल्याचे पाहावयास मिळत आहे. Pudhari News, Sagar Jain, Raigad.